वर्षाच्या वृद्धेवर बलात्काराने परिसरात एकच खळबळ आरोपी बेदन चोप वाळवा तालुक्यातील एका गावात पंच्याहत्तर वर्षाच्या वृद्धेवर युवकाने बलात्कार केल्याचा संतापजनक प्रकार शनिवारी घडला संतप्त नागरिकांनी युवकाला पकडून बेदन चोप दिला पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन सोमनाथ चंद्रकांत शिंदे वय अठ्ठावीस या, या संशयाताला ताब्यात घेतले आहे रात्री उशिरापर्यंत या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू झाले पीडित वृद्धेवर सांगली येथील सरकारी दवाखान्यात उपचार सुरू आहेत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की वृद्धा ही पुतण्याच्या कुटुंबासोबत राहते सोमनाथ यांचे वृद्धेच्या घरात येणे जाणे होते शनिवारी तिच्या घरातील इतर लोक बाहेर गेले होते वृद्धा घरात एकटीच होती सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास संशयित सोमनाथ हा घरात वृद्धेच्या शिरला त्याने वृद्धेवर बलात्कार केला तिने आरडाओरडा केल्यानंतर शेजारी महिलांनी वृद्धेच्या घराकडे धाव घेतली महिलांनी संशयित सोमनाथ याला पकडून शोप दिला या प्रकाराची माहिती परिसरातील नागरिकांना मिळताच सोमनाथ याला त्यांनी बेदम मारहाण केली लोकांनी घडलेल्या प्रकाराची माहिती पोलिसांना दिली सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल हुग्गे यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत सोमनाथ याला ताब्यात घेतले वृद्धेला इस्लामपूर जिल्ह्यात उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले तेथे ते नागरिकांनी गर्दी हु केली होती पोलीस अधिकाऱ्यांनी रुग्णालयातच वृद्धेचा जबाब घेतला तिच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सांगली येथे सरकारी दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे